तर हे बघा, आता मी आराध्याला शाळेतून घेऊन आले आणि आता तिला भूक लागले म्हणून तिला काहीतरी खायला पाहिजे. तर मी आता त्याच्यासाठी तर तिला ऑनियन रिंग्स बनवून देते. ते बघा, 2 कांदे घेतलेत आणि बेसन घेतलंय, हळद घेतले पाव चमचा.
मित्रांनो, ओ मित्रांनो, मित्रांनो.
तर हे बघा, आता मी ऑनियन रिंग्स बनवते. तर त्याच्यासाठी मी बेसन घेतलंय 1 वाटी, पाव चमचा हळद घेतले, नंतर घरगुती लाल तिखट घेतलं 1 चमचा आहे, एक म्हणजे अर्धा चमचा आहे. नंतर ओवा घेतलाय थोडा पाव चमचा, मीठ घेतलंय, मीठ जेवढं आपल्याला चवीनुसार लागेल तेवढं टाकणार. आणि नंतर हे कांदा घेतलाय. तर आता मी कांद्याचे गोल रिंग्स बनवून घेते आणि तुम्हाला नंतर. तर हे बघा, आता कांदा गोल चिरून आहे ना, मी त्याचे असे ह्या रिंग्स अशा करून घेतल्या. हे बघा, अशा रिंग्स घ्यायच्या. आता मी बेसनचं आणि एकत्र बेटर बनवून घेते, सगळं मिक्स करून एकत्र. त्यात हे बघा, आता मी मीठ, ओवा आणि हे सगळं घेतलंय ना, आता हे एकत्र करते तिखट. आणि हे बघा, आपण जसं बटाटा भजी किंवा बटाटा वड्यांना जसं बेसन करतो ना, तसं मी एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही असं करून घेतलंय. आणि हे आपले कांद्याचे गोल रिंग केलेले आहेत ते. आणि तेल पण गरम झालंय. आता आपण एक एक ह्याच्यात हे सोडूया. हे बघा, कांदा असा गोल चिरून त्याचे असे रिंग बनवले. हे बघा, आता हे तयार झाले, थोडे लालसर झाले. गॅस थोडं ना बारीक करूनच तळायचे, म्हणजे कसे एकदम कुरकुरीत होतील. गॅस फास्ट केला ना तर सगळे करपतील. हे बघा, आता तयार झाले. आता मी ह्याला काढून घेते. हे बघा, असे सगळे करून घेते मी. थोडे लालसर होईपर्यंत तळायचे, म्हणजे एकदम असे कुरकुरीत पण होतात.
घेते. हे बघा, आता ह्याच्यात थोडासा आपण चाट मसाला टाकूया आणि एकदम मस्त असे कुरकुरीत झाले, गरम आहेत. हे बघा, एकदम असे ना मस्त क्रिस्पी झालेले आहेत चांगले. बघा असे कुरकुरीत, काय काय जाम गरम आहेत. हे बघा, चांगले कुरकुरीत झाले. तर तुम्ही पण असे करा आणि नक्की करून असे तुम्ही पण नक्की असे करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.